नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule मनपा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना अंतिम सुधारित मतदार यादी सत्तावीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. सध्या उपलब्ध मतदार याद्यांमध्ये तफावत असल्याने उमेदवार, सूचक व अनुमोदकांची नावे किंवा क्रमांक अंतिम यादीत नसल्यास अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. हा गंभीर मुद्दा शिवसेना उबाठाने निवडणूक अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला. अधिकाऱ्यांनी उपलब्ध यादीतीलच तपशील भरण्याचे व उमेदवारांनी स्वतः दक्षता घेण्याचे सांगितले.
पालिकेची निवडणूक प्रक्रिया तेवीस डिसेंबरपासून म्हणजे कालपासूनच या ठिकाणी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवार आपले अर्ज त्या ठिकाणी दाखल करतायत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही आयुक्तांची भेट घेऊन एक महत्त्वाचा मुद्दा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी मांडलेला आहे की इच्छुक उमेदवार जे आहेत त्या इच्छुक उमेदवारांना अनुमोदक, सूचक यांचे मतदार यादीतील क्रमांक असतील किंवा यादी भाग क्रमांक तो त्यांच्या आवेदनपत्रावरती टाकणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. इव्हन एक उमेदवाराला देखील ते मेन्शन करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये Dhule महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आलेली असताना देखील अंतिम मतदार यादी या ठिकाणी प्रकाशित झालेली नाही आहे. अनेक उमेदवार असतील किंवा उमेदवारांचे जे आवेदक, अनुमोदक आणि त्याचे आवेदक जे असतील त्यांची नावं त्या मतदार यादीमध्ये त्या ठिकाणी आहेत किंवा जी हार्ड कॉपी आहे त्या हार्ड कॉपीमध्ये ती नावं दिसत आहेत पण सॉफ्ट कॉपीमध्ये ती नावं दिस दिसत नाही आहे. अशा वेळेला सत्तावीस तारखेला Dhule महानगरपालिकेची जी नवीन मतदार यादी त्या ठिकाणी प्रकाशित होते त्या यादीमध्ये जर समजा उमेदवाराचा मतदार अनुक्रमांक, यादी भाग क्रमांक किंवा अनुमोदक आणि सूचकाचा मतदार यादी क्रमांक किंवा त्या ठिकाणचा यादी भाग क्रमांक जर नवीन यादीमध्ये प्रारूप यादीमध्ये जर त्या ठिकाणी आलेला नाही तर अशा वेळेला त्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद होण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. कारण की या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षाकडनं उमेदवारी अर्ज बाद करण्याच्या प्रक्रियेवरती जोर दिला जाऊ शकतो. त्याच्यामुळे सर्वच्या सर्व जे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षाच्या उमेदवारांनी सजग राहणं गरजेचं आहे. आता आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे की त्यांच्याकडे जी महानगरपालिकेमध्ये जी यादी सध्या उपलब्ध आहे त्या यादीतीलच अनुमोदकाचा किंवा सूचकाचा मतदार यादीतील क्रमांक किंवा त्या ठिकाणी असलेला यादी भाग क्रमांक त्या उमेदवारांनी त्या ठिकाणी टाकायचा आहे. जर समजा अशी परिस्थिती उद्यातून उद्भवली की संबंधित उमेदवाराच्या अनुमोदकाचं आणि सूचकाचं नाव त्या ठिकाणी आलं नाही तर अशा वेळेला त्या उमेदवार अशा वेळेला त्या उमेदवाराचा अर्ज त्या ठिकाणी बाद होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्वच उमेदवारांनी त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय या ठिकाणी दिलेला आहे. आयुक्तांनी देखील सत्तावीस तारखेपर्यंत यादी प्रकाशित होत नाही तोपर्यंत आम्ही ज्या यादीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे तेच अनुमोदक सूचकाचे क्रमांक ग्राह्य धरण्यात येतील असं सांगितलेलं आहे. सत्तावीस तारखेनंतर यादी भाग यादी प्रकाशित झाल्यानंतर उमेदवारांना ती काही कामात येणार नाही, कारण की तोपर्यंत मुदत संपून जाणार आहे. म्हणून हा मुद्दा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज मांडलेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.